माझे बंधू, माझे मोठे बंधू आदर्शजी शिंदे यांच्या गीताची फरमाईश मला आलेली आहे. भाऊंच्या खातीर हे गीत तसेच आपल्या सर्वांखातीर हे गीत आपल्या समोर सादर करतो.
नव्हतं मिळत पोटाला, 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 पोटाला.
त्यावेळेची आमची परिस्थिती नव्हता मिळत पोटाला,
आता कमी नाही नोटाला.
दादा तुम्ही या जवळ. आज आमचे भाऊ, आमचे दादा त्यावेळी त्या काळी आमच्यावरती अन्याय अत्याचार होत होते, पण आज आमचे भाऊ कसे दिसत आहेत. नव्हतं मिळत
पोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला,
आता कमी नाही नोटाला. पण काय, माझ्या भीमाची पुण्य आई, माझ्या भीमाची पुण्य आई, अंगठी सोन्याची बोटाला,
माझ्या भीमाची पुण्य आई, अंगठी सोन्याची बोटाला,
माझ्या भीमाची पुण्य आई, अंगठी सोन्याची बोटाला. ज्या आमच्या ज्या आमच्या पिढ्यांनी गुलामी साहिली, ज्या आमच्या पिढ्यांनी गुलामी साहिली, ज्या आमच्या पिढ्यांनी गुलामी साहिली, ती कित्येक दिवसभर, ती कित्येक जीवनभर जीवनाची काहिली,
जीवनभर जीवनाची काहिली, ती कित्येक जीवनभर जीवनाची काहिली.
लय त्रासलो आम्ही, लय त्रासलो आम्ही त्या पाण्याच्या घोटाला,
त्या पाण्याच्या घोटाला.
त्या लय त्रासलो आम्ही त्या पाण्याच्या घोटाला, त्या पाण्याच्या घोटाला, त्या पाण्याच्या घोटाला. पळवायचं आता, पळवायचं. माझ्या भीमाची पुण्याई, माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला.
माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला.
माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला. टाळी एक लगेच. हॅलो हॅलो, दादांसाठी एक गाणं गातोय, दादांसाठी खास, फक्त दादांसाठी दोन मिनिटाचं गाणं गातो. ए अरे स्वतःच्या धुंदीत जगतो या, रॉयल बनून वागतो या. अय स्वतःच्या धुंदीत जगतो या, रॉयल बनून वागतो या. वाटल मनाला काही करायचं, कधी बी तुफानी करतो या. अरे उजेड पाडी ना काना खाली काढी ना, उजेड पाडी ना काना खाली काढी ना. अरे बोलायची टाप तुझी काय र, अरे बोलायची टाप तुझी काय र. अरे शिस्तीत बेटा उडू नको दादा, जय भीमवाला हाय रे. आपलं कॉन्टॅक्ट जबर तुला नाही खबर, आपलं कॉन्टॅक्ट जबर तुला नाही खबर, कधी काही ढगात जाशील,
कधी काही ढगात जाशील, कधी काही ढगात जाशील.
बोलायच्या वार्ता करू नको तू, फोटो तो चिपकून राहशील,
फोटो चिपकून राहशील, फोटो चिपकून राहशील.
दोस्तांच्या मनातला दिलदार राजा तो, दोस्तांच्या मनातला दिलदार राजा तो.
अरे पावर दमदार हाय र. आमच्या दादांची बद्दल बोलतोय मी कौतुक. अरे शिस्तीत बेटा, उडू नको दादा, जय भीमवाला हाय रे.
शिस्तीत बेटा उडू नको दादा, जय भीमवाला हाय रे. शिस्तीत बेटा उडू नको दादा, जय भीमवाला हाय रे.
संपवा. शिस्तीत बेटा, उडू नको दादा,
जय भीमवाला.
Thank you सर्वांना. पुन्हा एकदा माना मानाचा क्रांतिकारी जय भीम.
क्या बात है, क्या बात है. जोरदार टाळ्या.